यानंतर पीक विमा संदर्भातील आताची सर्वात मोठी बातमी. राज्यातील शेतकरी गेल्या काही दिवसांपासून पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करत होते. आता या वाटप प्रक्रियेला गती मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे. यवतमाळ जिल्ह्यापासून सुरुवात झालेल्या या प्रक्रियेत लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांमध्येही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होऊ लागलाय. विशेषतः हिंगोली, नांदेड व परभणी या जिल्ह्यांमध्ये मिड टर्म पीक विमा वितरण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सूचनेनुसार सुरू झाले असून मात्र शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार विम्याची रक्कम अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहे. धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टर प्रमाणे रक्कम जमा होतीये, तर धुळे जिल्ह्यात कॅल्क्युलेशन पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना देखील रक्कम मिळण्यास सुरुवात झाली आहे. दुसरीकडे बीड, संभाजीनगर, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यांमध्ये अद्याप वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. मात्र काही ठिकाणी कॅल्क्युलेशन सुरू असल्याचं दिसून येत आहे. सोलापूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या पीक विमा पॉलिसीज विविध कारणांमुळे रिजेक्ट करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये बोगस पॉलिसी क्षेत्र अधिक दाखवणे तसेच पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरलेला असल्यास ती पॉलिसी पूर्णपणे बाद केली जाते आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. यासह ही पीक पाहणी केलेली नसलेल्या शेतकऱ्यांचा देखील अर्ज बाद करण्यात येत आहेत. अमरावती, अकोला आणि वर्धा जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला असून निधी मिळताच शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा केली जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे तसेच कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मात्र अत्यल्प प्रमाणातच पीक विमा मंजूर झाल्याचं दिसून आलंय. या ठिकाणी वैयक्तिक क्लेम्स अद्यापही प्रक्रियेत असून अंतिम मंजुरी प्रतीक्षेत आहे. सोलापूर जिल्ह्यात पोस्ट हार्वेस्ट पीक विम्यासाठी सुमारे एक कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. या टप्प्यातील शेतकऱ्यांना लवकरच रक्कम वितरित होणार आहे. एकूणच शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला असला तरी अजूनही अनेक जिल्ह्यातील शेतकरी वाट पाहत असून पुढील काही दिवसात या संदर्भातील अधिकृत अपडेट्स महत्त्वाच्या ठरणार आहेत. आज धुळे, नांदेड आणि धाराशिव या तीनही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेलं आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.